अहमदनगर महाकरंडकावर लोकल पार्लरने नाव कोरले आहे. ही एकांकिका मुंबईतील गुरु नानक खालसा स्वायत्त महाविद्यालयाच्या संघाची आहे. द्वितीय क्रमांक पाटी आणि तृतीय क्रमांक सिनेमा या एकांकिकेने पटकावला. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता साकार देसाई एकांकिका लोकल पार्लर आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री निहारिका राजदत्त एकांकिका उर्मिलायन हे ठरले आहेत. यंदा स्पर्धेचे 11वे वर्ष होते. अंतिम फेरीत राज्यातून आलेल्या 25 एकांकिका सादर झाल्या. त्यामुळे स्पर्धकांमध्ये निकालाची उत्सुकता होती. बक्षीस वितरण रविवारी झाले. संस्थापक नरेंद्र फिरोदिया, आमदार संग्राम जगताप, श्री महावीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीपाल शिंगी, झी वाहिनीचे chief channel officer Bhavesh Janvelkar, bank of maharashtraचे अहमदनगर विभाग प्रमुख शशांक साहू, स्वप्नील मुनोत, लेखक दिग्दर्शक अभिजित दळवी यांच्याबरोबरच या स्पर्धेला लाभलेले परीक्षक अभिनेते, दिग्दर्शक आणि लेखक संजय मोने, अभिनेते अतुल परचुरे, अभिनेत्री कृतिका तुळसकर यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण पार पडले.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
अशी लटकत मुरगत खुलवत आले नाजुक ठम ठम घुंगराचे बाण नजरातला घेऊन अवतरली सुंदर रंगीवती रंगोली शिलगार देवरी सूर तालात मी रंगोली आली तारांगणी चंद्र.
चतुर्थ क्रमांक रुपये 31,111 सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांक दिग्दर्शक उर्मिलायन, इलाई थिएटर्स मुंबई आणि निहारिका राजदत्त.
तुमच्या मुठीत हाय गाव सार, तू बघतच होत्यात गार, तू बघतच होते सारख्या. सरकार तुम्ही केलंय मारुती.
मारुती अँड चंद्रका का का.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार, वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तमाशा. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम. तुमचं नाटक लय डेंजर.
एकदम कडक नाट्य संस्था मुंबई, त्याचप्रमाणे त्यांचा दिग्दर्शक प्रणय गायकवाड, पाटी.
सगळ्या टीमनी या.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
हे गाणं तुम्हाला उद्या लावायचंय बरं का सगळीकडं. हा स्पेशल बनवलेलं गाणं आहे आमच्या खासरीनी. <laughs> मान्य शेवटचं बक्षीस आहे. एवढी कुठं शांतता जत्रेत सोबती का? हा शिट्टी बिट्टी होऊन द्या.
प्रथम क्रमांक शेवटचं बक्षीस आहे 11व्या वर्षाचं. प्रथम क्रमांक मी डायरेक्टरचाच म्हणजे दिग्दर्शकाचं नाव घेतो म्हणजे तुम्हाला एकांकिका करेल. Nachiket Pawar, Sahil Pawar, local parlour, Guru Nanak Khalsa स्वायत्त महाविद्यालय, 1,51,000 रुपये महाकरंडक आणि प्रमाणपत्र.
अरे वा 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 वा, जोरात. शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन आणि अनुष्का मोशन पिक्चर्स आणि महावीर प्रतिष्ठान आयोजित अहमदनगर महाकरंडक पावर्ड बाय झी युवा आणि banking partner bank of Maharashtra. यंदाचे विजेते आहे लोकल.
हर घर में कुएं हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा.
हॅलो हॅलो हॅलो, एक रिक्वेस्ट आहे, कृपया बक्षीस घेण्यासाठी डायरेक्टर या नीट, कारण हा फोटो आपल्याला प्रेसलाही द्यायचा आहे. मला माहिती आहे आपल्याला फार आनंद झाला, पण प्लीज फोटोसाठी आणि जजेससाठी प्लीज जो डायरेक्टर आहे तो प्लीज मागे या.
बस काय एवढे गाडी करा यासाठी.
प्रभू राम मुखी नाम, बोला जय श्रीराम. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम, बोला जय श्रीराम. माझा प्राण प्रभू राम मुखी नाम, बोला जय श्रीराम. प्रभू राम.
Hello check check.
Sita Ram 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 Sita.
Mike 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 mike. Hello check check. Hello check. बर मंडळी एक मिनिट, आता आहे ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आता सगळे शांत खाली बसा, सगळे जण दिसले पाहिजेत मागचे. तू तू ये ना मित्रा इथं पुढं, ये ये, असं का उंटासारखा उभा आहेस, ये. फक्त एक जण इथला मागचा उभा राहा, बाकीचे खाली बसा प्लीज प्लीज खाली बसा, सगळे दिसाल तुम्ही. काय हा प्रेसला द्यायचा आहे, तुम्हाला सगळीकडे दाखवायचा आहे ना, सो प्लीज वेट. हा ये इथं मित्रा पुढे ये. हा आता म्युझिक लावू नको रे, थांब जरा. जय श्रीराम.
सीता राम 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 सीता. राम नामात दंग.
सगळ्या संघांना आणि विजेत्यांना एक सूचना आहे, तुम्हाला जे पाकिट मिळालेले आहे त्यात पैसे नाहीये.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.